ते लोक व्यावसायिक नसून ते काहीतरी दोन चार राजकीय नेतेच इथं येऊन बसतात आणि निवेदन देतात. सदर त्यांचाच कोणीतरी राजकीय पक्षाचा एक फळ विक्रेता आम्हाला 45 दिवसामध्ये आतापर्यंत एक रुपयाचीही पावती नाही दिली. सदर पावती मागायला गेल्यानंतर तो आम्हाला सदर त्या नेत्यांची धमकी देतो, एक रुपया देणार नाही. आणि सदर कुठल्याही नियमात कुठल्याही नाशिक जिल्ह्यातल्या नगर परिषदेची 10 रुपयाची आकारण्याची पावती नसताना तो आम्हाला म्हणतोय 10 घ्यायचे तर घ्या, नाही तर तुम्हाला जे करायचं असेल ते करा. हे 1.5 महिन्यात एकही रुपया त्या व्यक्तीने आम्हाला दिलेले नाही. विशिष्ट राजकीय लोक फक्त याच्यात लोकांची दिशाभूल करताय आणि आमच्या विषय वैयक्तिकरित्या काहीतरी मिसगाईड करून त्यांना दिशाभूल करताय.
नमस्कार. गेल्या 6 महिन्यापूर्वी पिंपळगाव ग्रामपंचायतचे नगर परिषदमध्ये रूपांतर झाले. तर या वर्षीचा जो ठेका आहे डेली बाजार वसुलीचा, तो डेली बाजार वसुलीचा ठेका संतोष यादवराव सुरडकर यांनी घेतला आहे. आतापर्यंत 45 दिवस त्यांचे वसुलीचे झाले आहेत. मात्र या 45 दिवसात भरपूर सारे प्रॉब्लेम त्यांना आलेले आहेत. मात्र नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम झाले, मोठ्या समस्या उद्भवल्या त्यांच्यापासून का असे काही नागरिकांचे म्हणणे आहे. आणि बऱ्याचशा नागरिकांनी 2-3 वेळा निवेदन दिलं आणि त्या आत्ताच आज सकाळी किराणा असोसिएशनच्या, कटलरी असोसिएशनच्या वतीने त्यांच्या विरोधात निवेदन दिलं का मोठ्या प्रमाणात कर वसुली करतात, ज्या गाड्या येतात त्यांच्याकडून कर वसुली करतात. नेमकं काय आहे सत्यता हे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. नेमकं तुम्ही जी कर वसुली करतात ती अवाजवी दरात आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यांनी प्रशासनाला एक निवेदन पण दिलं आहे. खरंच तुमची जी वसुली आहे ती मोठ्या प्रमाणात आहे का?
पहिले तर मी हा खुलासा करतो की जे सदर रेट दिलेले आहे, जे टेंडर होण्याच्या अगोदर निविदा काढल्या गेल्या त्याच्यात 75 रुपये ठराविक वाहतूक करणाऱ्या पिकअप गाडीची, एक फळ विक्रेता गाडीची 75 रुपये असे रेट दिलेले, काही प्रमाणात 50 रुपये, काही प्रमाणात 30 रुपये असे वेगळे वेगळे रेट दिलेले. सदर कटलरी व्यावसायिक ज्या सेक्शनमध्ये येतात ते 75 रुपये रेट आहे. 1.5 महिन्यामध्ये कुठल्याही कटलरी व्यावसायिकांना 75 रुपये आम्ही घेतलेले नाहीये. 1.5 महिन्यापासून आम्ही फक्त 50 रुपयाची मागणी त्या लोकांकडे करतोय वारंवार. काही मागणी केलेले काही व्यापारी आम्हाला आज देतो, उद्या देतो, संध्याकाळी फोन पे करतो, परवा करतो, आम्ही कॅश आणून देतो, सदर एवढीच मागणी देता. आम्हाला कॅश स्वरूपात आम्ही त्या स्वरूपात पावती त्यांना रीतसर शासनाची नगर परिषदेची पावती देणार. 75 कोणाकोणी घेतलेले नाही, ते शासनाने 75 घेण्यास सांगितलेले असताना आम्ही 75 न घेता 50ची मागणी करतोय, तरी कोणी दिले नाही. सदर एकच व्यापारी, सदर एक व्यापारी मोठा व्यावसायिक व्यापारवाला असन, त्याच्या पिंपळगाव शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या खेडोपाडीमध्ये 10 गाड्या जातात, डिस्ट्रीब्यूट करता, प्रत्येक खेड्यामध्ये त्याच्या गाडीला 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये पावती आकारल्या जाते. माझ्याशी तो 1.5 महिन्यापासून फोनवर बोलतोय, आत्ता देतो, सकाळी देतो, उद्या देतो. तो कुठल्याही प्रकारे त्यांनी दिली. मागील काही लोकांच्या संदर्भात त्यांनी स्वतःनी मला सांगितलं का माझ्या गाडीला इकडे इकडे पावती लागते. आम्ही 10 गाड्यांची पावतीची मागणी केली नाही. सदर त्याची गाडी 2 पिंपळगावमध्ये फिरताय, त्याच्याप्रमाणेच आम्ही पावतीची मागणी केली. आमची मागणी 50 रुपयाची होती, पण तीही आमची आज पूर्तता नाही झाली. कोणीतरी मिसगाईड करायचं, निवेदना द्यायची आणि ते निवेदना दिल्यानंतरही ही एक मिसगाईड अशी झाली की त्या लोकांनी स्टेटस ठेवून लोकांना सांगितलं कोणी पावती द्यायची नाही. पण सदर त्यांनी फक्त आज शासनाला निवेदन दिलेलं आहे नगर परिषदेला, त्यांची अटी मान्यता झालेला नाहीये, कुठलाही निर्णय झालेला नाही. जवळ निर्णय होत नाही तवर वसुली करण्यास आम्हाला शासनाने सांगितलेलं आहे. जे 75 रुपयाची शासनाचा नियम आहे त्यापैकी आम्ही 50चीच मागणी करतो आणि ती आम्ही वसुली करणार आहे.
नगर परिषद प्रशासनाने 75 रुपये वसूल करावे असं त्यांनी परिपत्रक जारी केलं आहे. तरी देखील या ठेकेदारांकडून 50 रुपये वसुली केली जाते असं या ठेकेदारांचं म्हणणं आहे. मात्र काही व्यावसायिक जाणून बुजून ठेकेदारांना बदनाम करण्याचं षडयंत्र करत असल्याचं देखील ठेकेदारांचं म्हणणं आहे. नेमकं काय सांगाल तुम्ही?
निश्चितच काही व्यापाऱ्यांकडनं चुकीच्या माहिती जात आहे बाहेर की आम्ही वसुली खूप मोठ्या प्रमाणात करतोय, रेट जास्त घेतोय. परंतु माझं असं प्रत्येक व्यापारी, शेतकरी आणि इतर घटकांना असं म्हणणं आहे की जर आमच्याकडनं जादा रकमेची वसुली होत असेल तर तसं तुम्ही कंप्लेंट देऊन आमच्यावर कंप्लेंट करू शकता. परंतु मी आजपर्यंत मी ठेकेदार या नात्याने असं सांगतोय की शासनाने जो रेट ठरवून दिलेला आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणांसाठी व वेगळ्या वेगळ्या टपरी, गाडा, हातगाडी, रस्त्यावर बसून विकणे याच्यासाठी शासनाने वेगळे वेगळे रेट ठरवून दिलेले आणि त्या ठरवून दिलेल्या रेटनुसार अनुक्रमे 75, 50, 30, 20 असे रेट आम्हाला शासनाने ठरवून दिलेले आहे. परंतु ह्या रेटनुसार आम्ही कुठल्याही व्यापारी, शेतकरी व इतर घटकाकडून वसुली केलेली नाही. जिथे 75 रुपये पावती शासनाने वसूल करायला लावली आहे तिथं आम्ही 50 रुपयांनी केलेली आहे. जिथं 50 रुपये सांगितलेली आहे तिथं 30 किंवा 40नी केलेली आहे. जिथं 30नी सांगितलेली आहे तिथं आम्ही 20 रुपये घेतलेली आहे. हे एवढं करत असतानाही जर पिंपळगावातली काही संस्था असतील, काही असोसिएशन असतील किंवा अनेक जे सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील की ते सांगतात की बुवा आम्ही जास्त वसुली केली, हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट की असा कुठलाही गैरसमज ठेकेदाराविषयी पसरू नये. ठेकेदार हा त्याच्या नियमाप्रमाणे वसुली करतोय, परंतु कुठल्याही व्यापाऱ्याला किंवा कुठल्याही व्यक्तीला ठेकेदाराकडून अजून शब्द काढलेला नाहीये.
त्यांचं म्हणणं आहे का कुठल्याही प्रकारे अवाजवी ची जी वसुली आहे ती वसुली केली जात नाही. मात्र जाणून बुजून काही शहरातील नागरिक असो, काही असोसिएशन असो, ती बदनाम करण्याचं षडयंत्र करत असल्याचं ठेकेदारांचं म्हणणं आहे. मात्र आपण परत एकदा शिंदेकडे येऊ. तर असं आम्हाला कळालं काही राजकीय व्यक्ती पण काही दबाव टाकण्याचा प्रयत्न आपल्यावर करत असल्याचं म्हणणं आहे.
आजपर्यंत 45 दिवसात एवढाच अनुभव आलाय, काही 2-3 विशिष्ट लोक आहे, राजकीय लोक, त्यांचा एका पक्षाशी संबंधित आहे, तेच लोक त्या लोकांना मिसगाईड करता. आम्ही पावती वसुली करायला गेला तेच लोक सांगता आम्हाला ह्या माणसांनी सांगितलेलं आहे का तुम्ही त्यांना 1 रुपयाची पावती नाही द्यायची आणि तुम्ही त्यांना नाही सांगायचं. तेच लोक विशिष्ट काही नगर परिषदेलाही सूचना करता, नगर परिषदेला काहीतरी मिसगाईड करता आणि वारंवार आमच्या विरोधात काही जे 1-2 वेळा निवेदन दिले असन त्यावेळी ते लोक व्यावसायिक नसून ते काहीतरी 2-4 राजकीय नेतेच इथं येऊन बसतात आणि निवेदन देता. सदर त्यांचाच कोणीतरी राजकीय पक्षाचा एक फळ विक्रेता आम्हाला 45 दिवसामध्ये आतापर्यंत 1 रुपयाचीही पावती नाही दिली. सदर पावती मागायला गेल्यानंतर तो आम्हाला सदर त्या नेत्यांची धमकी देतो, 1 रुपया देणार नाही. आणि सदर कुठल्याही नियमात कुठल्याही नाशिक जिल्ह्यातल्या नगर परिषदेची 10 रुपयाची आकारण्याची पावती नसताना तो आम्हाला म्हणतोय 10 घ्यायचे तर घ्या, नाही तर तुम्हाला जे करायचं असेल ते करा. हे 1.5 महिन्यात एकही रुपया त्या व्यक्तीने आम्हाला दिलेले नाही. विशिष्ट राजकीय लोक फक्त याच्यात लोकांची दिशाभूल करताय आणि आमच्या विषय वैयक्तिकरित्या काहीतरी मिसगाईड करून त्यांना दिशाभूल करताय.
काही पक्षाचे राजकीय नेते जे बडे नेते आहे ते नगर परिषद प्रशासनाचा मिसगाईड करण्याचं करत असल्याचं यांनी म्हणणं आहे आणि यांच्या वसुलीमध्ये देखील ते हस्तक्षेप करताना दिसून येत आहे असं या ठेकेदारांचं म्हणणं आहे. नेमके कोण आहे ते राजकीय व्यक्ती ते देखील त्यांनी सांगितलं नाही. पण प्रशासनाला विनंती आहे की नेमकं याच्यात सत्यता काय आहे याचा खुलासा करावा.